आज आपण इथे तांदळाचे पळी पापड बघणार आहे, ते सुद्धा तांदळाच्या पिठापासून 4 ते 5 पट फुगणारे. तुम्ही बघू शकतात आकाराने सुद्धा मोठे आहे, तसेच खूप ठिसूळ सुद्धा झालेले, तसेच चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. ते कसे बनवायचे आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर इथे आपल्याला कुठेही तांदूळ वगैरे भिजत न घालता जर तुमच्याकडे तांदळाचे पीठ असेल त्यापासून मी तुम्हाला झटपट होणारे तांदळाचे पापड बनवून दाखवणारे. बनवण्याची कृती खूपच सोपी आहे, तसेच ते वर्ष तर 2 वर्ष टिकतात. तर ते कसे बनवायचे चला तर मग बघूया. त्यासाठी काय साहित्य लागणार आहे किंवा कुठले तांदूळ वापरायचे ते सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगते. तर पहिल्यांदा बघा इथे तांदळाचे पीठ घेतलेले. हे तांदळाचे पीठ राशनच्याच तांदळाचे पीठ आहे. हे आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून घ्यायचे. फॅन खालीच आपण हे तांदूळ सुकवून घ्यायचे, नंतर चक्कीतून हे दळून आणायचे. जर तुमच्या घरामध्ये तांदळाचे पीठ असेल तर त्या तांदळाच्या पिठाचे सुद्धा तुम्ही पापड बनवू शकता. तर आता इथे मी एक वाटीचं प्रमाण घेतलेले, तुम्ही कुठल्याही भांड्याचं घेऊ शकतात. आता वाटी प्रमाण मी इथे घेतलेले आहे आणि त्या वाटीचे एका वाटीचे आपले कमीत कमी 50 पापड इथे तयार होतात. तर आता बघा त्याच वाटीने आपल्याला पाणीसुद्धा मोजून घ्यायचे ज्या वाटीने आपण पीठ घेतलेले. तर आता आपण थोडं थोडं करत हे मिक्स करत जायचे, जसं लागेल तसं आपण यामध्ये पाणी घालणार आहे. तर अंदाजाने आपल्याला पाणी घालत जायचे. अजूनसुद्धा हे घट्ट आहे, तर आता अजून एक वाटी आपण पाणी घेऊ आणि त्यातसुद्धा थोडं थोडं पाणी घालत आपल्याला थोडंसं असं पातळसर करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये गाठी वगैरे राहणार नाही, छान असं बॅटर तयार होईल. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि मिक्स करत जायचे. तुम्ही बघू शकता तशा गाठी होतात, तर त्या सर्व फोडून आपल्याला बॅटर एकदा स्मूथ बनवून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करायचे. भांडं छोटं आहे तर मी हलक्या हाताने हलवते, खाली सांडणार नाही त्यासाठी. तर आता राहिलेलं अर्धी वाटीसुद्धा पाणी यामध्ये बसून जाईल, कारण की अजूनसुद्धा हे थोडंसं घट्ट आहे. तसं आपण इथे 2 वाटी पाणी पूर्ण इथे वापरलेलं आहे. आता यामध्ये 2 वाट्या पाणी गेलेले, राहिलेले पाणी आपण कसं घ्यायचे त्याचं प्रमाण मी सुद्धा सांगणार आहे. आणि बॅटर एकदम मस्त पातळसर असं तयार झालेलं आहे बघा, छान असंच झालं पाहिजे, एकही गाठ त्यामध्ये राहिलेली नाही आहे. आता पुढची स्टेप करायची. आता हे बॅटर तसंच ठेवू आपण. आता इथे बघा गॅसवर कढई ठेवायची आहे आणि ज्या वाटीने आपण पीठ घेतलं त्याच वाटीने पाणी मोजून घ्यायचे. आता इथे आपल्याला 7 वाट्या पाणी घालायचे, असं 9 वाट्या आपण इथे पाणी वापरणार आहे. तर आपण इथे कंप्लीट याच्यामध्ये 7 वाट्या घातलेले आणि पीठ आपण जेव्हा भिजवलं त्यामध्ये 2 वाट्या घातलेले, म्हणजे असं 9 वाट्या झालेले. त्यानंतर 1 चमचा चवीनुसार मीठ घातलेले, थोडासा पापडखार घातलाय चिमूटभर, अर्धा चमचा जिरे घातलेले, आणि पाव चमचा आपल्याला इथे ओवा घालायचा आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे साहित्य घालू शकता. त्यानंतर आपण इथे वाळलेली लाल मिरची मी इथे मिक्सरला फिरून घेतली, ती 1 चमचा घातलेली. त्यामुळे काय होतं, चव खूप छान लागते. आता पीठ थोडंसं परत हलवून घ्यायचं आहे आणि खाली सुद्धा गॅस चालू आहे आणि ढवळत राहायचे, जेणेकरून त्याच्या गाठी वगैरे होणार नाही. वरतून आपल्याला पीठ घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने पीठ कढईमध्ये छान ढवळायचं आहे, त्यामुळे त्यामध्ये एकही गाठ तयार होत नाही आणि पीठसुद्धा व्यवस्थित तयार होतं. तर आता आपण हे मिक्स करून घेऊ आणि व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे तुम्ही बघू शकता. आता हे बॅटर आपल्याला 20 ते 25 मिनटं व्यवस्थित शिजून घ्यायचे, जेणेकरून आपले पापड जे आहे ते व्यवस्थित येतात आणि चिरत नाही, तुटत नाही आणि एकदम पांढरे शुभ्र होतात. तसेच चवीला सुद्धा खूप मस्त लागतात. जर तुमच्याकडे लाल मिरची नसेल सुकी तर तुम्ही इथे हिरवी मिरचीसुद्धा वाटून घालू शकतात. आता आपण हे शिजून देऊ आणि ते बघा जसं घट्ट होण्यास सुरुवात झाली त्यावरती छान अशी चकाकी आलेली आहे आणि बघू शकतात बॅटर खूप मस्त दिसतंय. असंच दिसलं पाहिजे म्हणजे पापड आपले खूप मस्त येतात. तर आता हे 20 मिनटं मी व्यवस्थित शिजून घेतलेले. थोडीशी आपल्याला वाफ काढायची, जेणेकरून ते पापड आहे ना अजून छान तयार होतात. बॅटर बघा खूप मस्त व्यवस्थित तयार झाले. ह्याच पद्धतीने आपलं हे बॅटर तयार झालं पाहिजे. पण आपल्याला इथे 2 मिनटं व्यवस्थित वाफ काढून घ्यायची, इतकं घट्ट झालेलं आहे बघा. आणि ह्याच पद्धतीने झालं पाहिजे. आता मी झाकण ठेवते आणि फक्त 2च मिनटं मी इथे वाफ काढणार आहे. 2 मिनटं वाफ काढल्यानंतर मी तुम्हाला परत दाखवते. हे बघू शकता आणि छान असे उकळी पण आलेली, त्याला बबल्स फुटलेले, म्हणजे ते बॅटर व्यवस्थित शिजले गेलेले. आता मात्र गॅस बंद करायचा आहे. बॅटर आपलं एकदम परफेक्ट तयार आहे. ह्याच पद्धतीने झालं पाहिजे. आणि वरती बघा छान अशी चकाकीसुद्धा आलेली आहे. लाल मिरची घातलेली आहे तीसुद्धा मस्त दिसती. बॅटर कसं चेक करायचं ते बघा, पळीला मागच्या साईडने हे बघा असं बोट ओढून बघायचं. जेव्हा व्यवस्थित असं बोट ओढल्यानंतर बाजूची साईड एकत्र होत नाही म्हणजे आपलं बॅटर एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. आणि आता आपण हे गॅस बंद करू. व्यवस्थित उकळी पण आलेली तुम्ही बघू शकतात. आणि ह्याच पद्धतीने ते शिजून घ्यायचे, कारण की आपण इथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे त्यामुळे ते व्यवस्थित शिजलंसुद्धा पाहिजे. आपण इथे तांदूळ न भिजत घालता तसंच वापरलेलं आहे, तर मग ते व्यवस्थित जर शिजलं तर पापड खूप मस्त येतात. आता इथे प्लॅस्टिकच्या पेपरवर किंवा बॅनरवर तुम्ही हे घालू शकतात. आता याच्यावरती आपल्याला हे पटपट घालून घ्यायचे आहे. 5 मिनिटात आपण हे सर्व पापड घालून घेणारे. बघू शकतात दिसायला पण खूप छान दिसत आहेत, तसेच चवीला सुद्धा खूप मस्त लागतात हे. आता हे मी पळी पापड हे घालायला खूप पटपट जातात आणि सोपे पण पडतात. दुसऱ्या पापडपेक्षा पळी पापड खूप सोपे असतात. तसेच हे वर्षे ते 2 वर्ष हमखास टिकतात आणि हे उन्हामध्ये व्यवस्थित वाळून घ्यायचे 2 दिवस, म्हणजे हे 2 ते 3 वर्ष सहज टिकतात. आणि दरवर्षी जरी आपल्याला करायचे नसेल तर तुम्ही 1 वर्ष करून ठेवले तर 2 ते 3 वर्ष हे खाऊ शकतात. तर आता मी हे सर्व पापड यावरती घालून घेते. नंतर हे 2 दिवस छान उन्हामध्ये वाळून घेतले. त्यानंतर तुम्ही बघू शकतात पापड एकदम मस्त तयार झालेले, छान असा आवाज येते बघा. या पद्धतीने पापड आपले तयार आहे. आता हे मी तुम्हाला तळून दाखवते. बघू शकतात कढईमध्ये मी तेल घातलेले आणि तेल छान असं कडकडीत तापलेले. आता आपण हे तळून घेऊ आणि मी तुम्हाला कढईमध्ये घातल्यानंतर तुम्ही पापड बघू शकतात छान असा पांढरा शुभ्र येतोय आणि व्यवस्थित तळला पण जातोय बघा, व्यवस्थित फुगला जातोय आणि एकदम पातळ पापड आहे ना हे. पळी पापड खूप पातळ होतात, तसेच फुगतात पण खूप मस्त. बघा आपण लाल मिरचीसुद्धा त्यामध्ये घातलेली, तीसुद्धा मस्त दिसते, तसेच खातानासुद्धा मस्त तिखट अशी चव येते याची. तर आता आपण हे सर्व पापड तळून घेणार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. मी असेच वाळवणीचे रेसिपीचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. जर तुम्हाला कुठली वाळवणीची रेसिपी बघायची असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला ती नक्कीच दाखवेल. तर आता आपण इथे सर्व पापड तळून घेतलेले बघा आणि छान असे फुगून मस्त तयार पण झालेले पापड बघा, दिसायला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. त्यामध्ये आपण जिरे, ओवा आणि लाल तिखट घातलेले ते सर्व मस्त दिसतंय, तसेच ते खूप कुरकुरीत झालेले. मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते बघा, आवाज बघू शकतात किती कुरकुरीत झालेले, एक सेम पोंग्यासारखे हे पापड लागतात. घरी नक्की ट्राय करून बघा आणि जाता जाता लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.